Audio Jungle. Audio Jungle.
घरगुती देखावा गणेशोत्सव सजावट स्पर्धेमध्ये समाधान देसले यांच्या घरगुती देखाव्यास प्रथम क्रमांक. डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक दयानंद चोरगे यांच्या आदेशाने आणि अध्यक्ष योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाने वीरेनदादा चोरगे नेतृत्वाखाली डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य एन जी ओ आयोजित घरगुती देखावा डेकोरेशनमध्ये गणेशोत्सव सजावट स्पर्धेमध्ये पेण तालुक्यातील दुष्मी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील समाधान जयराम देसले यांच्या घरच्या बाल हनुमान फळ सजून बाल हनुमान फळ समजून सूर्याला पकडण्यासाठी निघाला आहे. या घरगुती देखाव्याला प्रथम क्रमांक मिळाला आहे. डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित घरगुती देखावा गणेशोत्सव सजावट स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धक भाग घेत असतात. घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धामध्ये देखावा सादर करून त्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. गणेशोत्सव निमित्ताने आपण एकत्र येतो, नातेवाईकांना भेटतो, सामाजिक ऐक्यतेचा संदेश मिळतो. असाच एक देखावा दुष्मी गावातील समाधान देसले यांच्या घरी पाहायला मिळाला. गेल्या दहा वर्षांपासून ते दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतात. पहिल्या चलचित्रात बाल हनुमान सूर्याला लाल फळ समजून पकडण्यासाठी निघाला आहे, तर दुसऱ्या चित्रात श्री गणेशाची मूर्ती धनुष्यधारी प्रभू श्रीरामाच्या स्वरूपात असून दुसरे चलचित्रात हनुमान आपली छाती फाडून आपल्या हृदयात श्रीराम आणि सीता मातेचे चित्र आहे. याबाबत जेव्हा माता सीतेची हनुमान सुटका करून घेऊन अयोध्येत माघारी परत परततात तेव्हा सीता माता आपल्या गळ्यातील नवरत्नांचा हार हनुमानाला देतात. तेव्हा हनुमान एक एक मणी फोडून पाहतात, त्यात श्रीराम दिसत नाही म्हणून ते फेकून देतात. तेव्हा सीता माता म्हणते, तुझ्या हृदयात तरी श्रीराम आहेत का? तेव्हा हनुमान आपली छाती फाडून प्रभू श्रीराम आणि सीता मातेचे दर्शन होते. साधारणपणे हा देखावा निर्माण करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागला. समाधान देसले हे स्वतः इलेक्ट्रिशियन असल्यामुळे तांत्रिक बाबीत अडचण निर्माण होत नाही. या देखाव्याचे जे थीम सॉन्ग आहे त्याची ऑपरेटिंग दहा वर्षांची अन्वी छोटू देसले करते. या देखाव्याचे चलचित्र आणि हनुमान मूर्ती निर्माण करण्यासाठी तेजल देसले, सिद्धी देसले, साक्षी देसले, साची देसले, सुहाना देसले तसेच गणपती मखर सजावट रुपेश देसले, दिया देसले, रुही देसले, भूमी देसले, विकी देसले यांचे सहकार्य लाभले. साधारणपणे पंचवीस ते तीस जणांचे एकत्र देसले कुटुंबीय अतिशय गुण्यागोविंदाने मोठ्या उत्साहात हा गणेशोत्सव साजरा करतात. डीवाय फाउंडेशनचे रायगड जिल्हा सरचिटणीस सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत यांनी स्वतः समाधान देसले यांच्या घरी जाऊन त्यांचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी देसले कुटुंबियांकडून संतोष देसले यांनी कैलासराजे घरत यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.